क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंतीनिमित्त आटपाडी येथे पार पडला गावकी चित्रपटाचा प्रीमियर सोहळा. सांगली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग हातेकर. येणाऱ्या 14 तारखेला प्रदर्शित होणारा रविकिरण शंकर जावीर लिखित व दिग्दर्शित केलेला आणि निर्मात्या अनिशा जावीर यांची निर्मिती असलेला सामाजिक विषयाचा गावकी चित्रपटाचा प्रीमियर शो आटपाडीमध्ये जवळे मल्टीपर्पज हॉल येथे 11 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 वाजता पार पडला. या सोहळ्यासाठी आटपाडी तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यावेळी बोलताना रविकिरण जावीर म्हणाले, स्वतंत्र भारतात आजच्या युगातही समाजात अनेक चालीरूढी, वाईट परंपरा तसेच लोकांना हीन वागणूक देणाऱ्या प्रवृत्ती आहेत. कोणताही धर्म किंवा जात वाईट नसते, वाईट असते ती मनुष्याची बुरसटलेल्या विचारांची प्रवृत्ती. समाजामध्ये अशा प्रवृत्तीमुळे विषमता वाढत राहते आणि ठराविक दुबळे समूह शोषले जातात. यावरती पर्याय ठरतो ते म्हणजेच फक्त शिक्षण. अशाच एका गावकी करणाऱ्या समूहाचे दुःख मांडणारा हा चित्रपट आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून भावी पिढीला शिक्षणाचा विचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण आटपाडी तालुक्यातील निंबवडे आणि माडगुळे या दोन गावांमध्ये झालेलं आहे. या चित्रपटामध्ये स्थानिक कलाकारांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. या चित्रपटातील प्रेमगीत पद्मश्री पंडित सुरेश वाडकर यांची कन्या अनन्या वाडकर यांनी आणि एका प्रेरणागीताचे गायन सुप्रसिद्ध गायक रोहित राऊत यांनी केलेलं आहे. येणाऱ्या 14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या चित्रपटाचे प्रदर्शित होणार आहे. दिव्यदृष्टी प्लेअर या ॲपवरती हा चित्रपट सर्व रसिकांना मोफत पाहायला मिळणार आहे. या प्रीमियर शोवेळी बोलताना सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे UT Jadhav sir म्हणाले की, डोळ्यांमध्ये अंजन घालणारा आणि समाजव्यवस्थेचे वास्तव दर्शन दाखवणारा चित्रपट निर्माण झालेला आहे. हा चित्रपट आटपाडी तालुक्याला वेगळी कीर्ती प्राप्त करून देईल असे UT Jadhav sir म्हणाले. आजच्या या प्रीमियर सोहळ्यास गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी सचिन भोसले साहेब, विटा पंचायत समितीचे वाजे साहेब, doctor MY Patil, doctor Vishnu Patil, advocate Dhananjay Patil, doctor Sachin Deshmukh, UT Jadhav sir, Vijay Devkar, Santosh Pujari, Prithviraj Patil, शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन किरण सोहनी, संचालक जनार्दन मोटे, संचालिका ललिता पावणे, आटपाडी ग्रामपंचायत माजी सरपंच वृषालीताई पाटील, शास्त्रीय कथ्थक नृत्य शिक्षिका Sampada Lele madam, giants group of Atpadi अध्यक्ष हैबतराव पावणे, पत्रकार सतीश भिंगणे, पत्रकार Pandurang Hatekar, Balaji Waghmode, Vijay Pawar sir, Anil Gaikwad sir, Vidya Sapate madam, Kalpana Babar madam, Aarti Babar madam इत्यादी प्रमुख मान्यवर तसेच चित्रपटातील सर्व कलाकार, तंत्रज्ञ, सहकुटुंब या सोहळ्यास उपस्थित होते.
नमस्कार, CBS news मराठीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज गावकी या मराठी चित्रपटाचे प्रीमियर शो संपन्न झाला. त्याबरोबरच आपल्यासोबत आहेत चित्रपटाचे दिग्दर्शक व लेखक, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर नमस्ते.
नमस्कार.
तर या चित्रपटाची कल्पना आपणास कशी सुचली ती थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी रविकिरण शंकर जावीर, गावकी या सिनेमाचा लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणूनही मी या सिनेमामध्ये काम केलेलं आहे. तर गावकी हा सिनेमा आपल्या ग्रामीण भागातील असणाऱ्या एका कुटुंबाची त्याच्या प्रगतीकडे झालेली जी वाटचाल आहे ती आपण या गावकी सिनेमाच्या माध्यमातून चित्रित केलेली आहे. तर गावकी सिनेमामध्ये आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी गावगाडा सोडून तो माणूस बाहेर जातो आणि शिक्षणाच्या माध्यमातून परिवर्तन घडवून आणतो, ते आपण या गावकीच्या माध्यमातून दाखवलं.
या चित्रपटाच्या माध्यमातून आपण समाजाला कोणता संदेश देऊ इच्छिता?
गावकीच्या माध्यमातून एकच संदेश दिलेला आहे की कोणत्याही संकटावरती मात करायची असेल, या जुन्या रूढी परंपरा आणि गावगाड्यातून जर बाहेर पडायचं असेल तर शिक्षण हा एकमेव पर्याय आहे. शिक्षणाशिवाय प्रगती होऊ शकत नाही. आज महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती, त्या निमित्तानं आपण हा इथं गावकी सिनेमाच्या गाण्याचा लॉन्चिंग आणि प्रीमियरचा शो ठेवला होता. तर महात्मा फुलेंनी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि या सिनेमाच्या माध्यमातूनही आपण तोच संदेश दिलेला आहे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही.
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
नमस्ते, मी निर्माती अनिशा रविकिरण जावीर. आज महात्मा फुले जयंतीनिमित्त हा कार्यक्रम सादर केला. रविकिरण जावीर सरांची इच्छा असते की महापुरुषांची जयंती किंवा पुण्यतिथी असा काहीतरी तारीख साधूनच त्यांनी त्यांचं आत्तापर्यंत सगळं काम केलं आहे. काल पण 3 वाजल्यापासून आम्ही बसलो आहे की कार्यक्रम घ्यायचा का नाही, उद्या घ्यायचा असं ठरलेलं. तर समाधान सरांची पण सारखी घालमेल चाललेली की सरांना विचारूया आपण की उद्या आणि आजच कार्यक्रम घेऊया. अशा ह्याच्यात आम्ही आज कार्यक्रम महात्मा फुलेंच्या जयंतीच्या निमित्त साधूनच कार्यक्रम घेतला.
तर या चित्रपटाचे लेखक आपल्या बरोबर आहेत, लेखक
संगीत.
संगीत.
संगीतकार. तर सर, तुम्ही काय सांगू शकाल?
सर्वप्रथम या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक आमचे मेहुणे आदरणीय रविकिरण जावे साहेब यांचं मी मनस्वी आभार मानतो आणि आपल्या CBS न्यूजनंसुद्धा या चित्रपटाची दखल घेतली याचा आम्हाला अतिशय आनंद होतो. आणि हा चित्रपटाचा ड्राफ्ट ज्यावेळेला मी पहिल्यांदा ऐकला त्यावेळेला साहेब सांगत असताना संपूर्ण जी कथा आहे, चित्रीकरण जे आहे डोळ्यासमोर उभं राहिलं आणि या चित्रपटाचं प्रत्येक काम आपल्यासमोर होत असताना कलाकार आपल्यासोबतचे याच्यामध्ये एक नाळ तयार झाली. त्याच्यामुळे मला जो BGM आहे, बॅकग्राऊंड म्युझिक करताना जास्त त्रास झाला नाही, कारण आपण प्रत्येकजण गावगाड्यामध्ये त्या प्रत्येक समस्येला तोंड देतो आणि त्याचं हुबेहूब लेखन, त्याची तीव्रता, त्याची जी डेप्थ आहे ती साहेबांनी त्याच्या लेखनातून केल्यामुळं म्युझिक करताना खूप मजा आली. आणि या चित्रपटामध्ये काम करणारे जे कलाकार होते त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे एक्सप्रेशन दिल्यामुळं त्या तोडीचं म्युझिक मला करता आलं. आणि या चित्रपटासाठी दोन जी गाणी आहेत त्याच्यामध्ये एक जे गाणं आहे पद्मश्री पंडित सुरेश वाडकरजी अण्णा यांच्या कन्येच्या आवाजात आहे आणि दुसरं जे गाणं आहे महाराष्ट्राचा सुपरस्टार रोहित राऊत याच्या आवाजामध्ये डबिंग करण्याची मला संधी मिळाली. तर मी रसिक श्रोत्यांना एवढा संदेश देऊ इच्छितो की या चित्रपटाचा उद्देश लेखकांनी फक्त मनोरंजन न पाहता तर एक चांगला संदेश, आजकालच्या पिढीला जो महत्त्वाचा संदेश आहे की आपण ज्या त्या वयामध्ये ज्या त्या गोष्टीवरती फोकस ठेवला पाहिजे आणि आयुष्यामध्ये करिअरला किती महत्त्व आहे. तर समाजामध्ये आपल्यासमोर अनेक अडथळे येत असतात, अनेक प्रलोभन येत असतात. मग त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल असेल, प्रेम असेल, मैत्री असेल, त्याच्यातून लागणारी व्यसनं असतील, या सगळ्या गोष्टींना आपण स्वतःहून फाटा देणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं, पालक आपल्या मुलांना दरडावून सांगतात, परंतु पालकांच्या पश्चात ती मुलं कशी वागतात हे पालकांना माहीत नसतं. तर त्या मुलाच्या स्वयंप्रेरणा त्याच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे आणि तो बदल कसा होऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरणं आदरणीय रविकिरण जावीर यांनी या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलं आहे. आणि त्या मुलानं प्रेम नाकारलं, परंतु स्वतः घडून स्वतःचं आयुष्य उज्ज्वल केल्यावरती त्या प्रेमाला पुन्हा साथ दिली. आणि अतिशय चांगला संदेश म्हणजे विधवा पुनर्विवाहसुद्धा याच्यामध्ये दाखवला गेला की प्रेमानं त्या मुलीला झिडकारलं नाही की बाबा आता ही विधवा हिला मी कसं हिच्याशी लग्न करू, हिचं लग्न आधी झालेलं आहे, तरीसुद्धा त्या मुख्य अभिनेत्यानं, त्या मुलानं, त्या कॅरेक्टरनं त्या मुलीला पुन्हा एकदा आपल्या आयुष्यामध्ये स्थान दिलं. अतिशय चांगला म्हणजे प्रत्येक कंगोरे चांगल्या प्रकारे रविकिरण जावीर साहेब यांनी या चित्रपटामध्ये घेतलेले आहेत. तर मी माझं भाग्य समजतो की या अतिशय दर्जेदार कलाकृतीचं मला संगीत करता आलं.
धन्यवाद सर. तर हा चित्रपट नेमका कसा आणि कोणत्या चॅनलवरती दिसणार आहे तुम्ही ते थोडक्यात सांगा.
तर CBS news चॅनलच्या माध्यमातून मी सर्व आमच्या दर्शकांना, प्रेक्षकांना सांगू इच्छितो की गावकी हा चित्रपट दिव्यदृष्टी प्लेअर या OTT चॅनलवरती येणार आहे. गुगल प्ले स्टोअरमधून दिव्यदृष्टी प्लेअर हे ॲप डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला हा चित्रपट मोफत पाहायला मिळणार आहे. यामध्ये कोणतंही शुल्क आकारलं जाणार नाही, अगदी मोफत आहे. सर्व कलाकारांनी जीव ओतून काम केलेलं आहे. खूप छान चित्रपट झालेला आहे. रोहित राऊत आणि अनन्या वाडकर यांच्या आवाजानं नटलेली अतिशय श्रवणीय असे गीतं तुम्हाला त्यामध्ये बघायला, ऐकायला मिळणार आहेत. तर आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आपण हा चित्रपट निश्चित बघा, अवश्य बघा. दिव्यदृष्टी प्लेअर हे ॲप डाउनलोड करा आणि मोफत चित्रपट पहा गावकी.
धन्यवाद सर. CBS news Marathi, Sangli जिल्हा, आटपाडी. धन्यवाद.